कपिल आणि गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकाल अविनाश. 3 षटकाची मॅच, सूचनेकडे लक्ष असू द्या. यावेळेस चांगला फटका एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडूला फेकून दिलंय. शर्यत लागते चेंडू आणि क्षेत्ररक्षकाची. चेंडू मात्र जिंकतो आणि क्षेत्ररक्षक मात्र हारतो. चेंडू सीमा पार चौकार. यावेळेस what a shot, चेंडू हवाई सफर, 6 धावा. पवन ऑन the fire. आज मात्र पैसा वसूल सामने चालू आहे, जबरदस्त सामने. 10 धावा आपण पाहतोय टीम आयनाचीवाडी संघाची. काय फटके खेचले 2 चेंडूवर, 10 धावावर नाबाद खेळतोय पवन. यावेळेस आता मात्र इनसाइड एज गलीमध्ये यावेळेस चेंडू मात्र काय झेल टिपलाय. फलंदाज पवन बॅक टू डग आउट. पहिल्या षटकातील 3 चेंडूचा खेळ संपलाय आणि धावफलकावर धावा आपण पाहतोय. टीम आयनाचीवाडी संघाची 1 गडी बाद 10 धावा. नवीन फलंदाज आपण पाहतोय तिसऱ्या क्रमांकावर छगन उर्फ प्रणिकेत, हा सुद्धा एक स्टार खेळाडू. 2 सामन्यामध्ये सामनावर किताब घेणारा हा खेळाडू आपण पाहतोय. स्ट्राईक एंडवरती छगन लचका ऑन the strike. यावेळेस चांगला फटका, शॉट मिडॉनला, क्षेत्ररक्षक यावेळेस चुकी करतोय, चेंडू सीमारेषा पार, चौकार.
या चौकाराने धावफलक पुढे जात असताना 14 धावा. आल्या आल्या मात्र इरादे स्पष्ट केले छगन. पहिल्या चेंडूवर नशिबाचा चौका येतोय. क्षेत्ररक्षकानं केली चुकी आणि त्याचा मोबदला आपण पाहतोय, चौकार पाहतोय. यावेळेस चांगला फटका, यावेळेस क्षेत्ररक्षक पोचणार का? वा, जबरदस्त क्षेत्ररक्षण, कमालीचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 2 धावा कंप्लीट आणि या 2 धावेने धावफलक पुढे जात असताना 16 धावा. शेवटचा चेंडू अविनाश या गोलंदाजाच्या शैलीमधला स्ट्राईक एंडला आपण पाहतोय छगन लचका. यावेळेस फटका फसलाय का? क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि यावेळेस फलंदाज छगन बॅक टू डग आउट. 16. गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय जितेश. पंचांच्या उजव्या बाजूने राऊंड the विकेटनं येतोय हा जितेश. स्ट्राईक एंडला मात्र आपण पाहतोय अष्टपैलू खेळाडू या संघाचा तारणहार कपिल लचका. यावेळेस फुलटॉसचा चेंडू समोरच्या दिशेला, लॉंग ऑफ मध्ये चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. एक धाव कंप्लीट आणि एकच धाव. चांगलं कॉलिंग दोन्ही खेळाडूमध्ये. एका धावेने धावफलक पुढे जात असताना 17 धावा. आता मात्र स्ट्राईक एंडला चौथ्या क्रमांकाचा सिक्सर किंग आपण पाहू शकाल अविनाश. हा सुद्धा एक घातक फलंदाज स्ट्राईक एंडला असेल अविनाश. यावेळेस चांगला फटका समोरच्या दिशेला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. एक धाव कंप्लीट आणि एकच धाव. या एका धावेने धावफलक पुढे जात असताना 18 धावा.
18 धावा, 2 गडी बाद 18. यावेळी फुलटॉसचा फटका समोरच्या दिशेला, परंतु लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक येतोय. त्यानंतर चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. या एका धावेने धावफलक पुढे जात असताना 19 धावा. आता मात्र स्ट्राईक एंडला सिक्सर किंग आपण पाहतोय अविनाश. या षटकामध्ये चांगली गोलंदाजी केली जितेशनं. फक्त 3 चेंडूवर 3 सिंगल खर्च केल्या. चांगली गोलंदाजी आपण पाहू शकता. स्ट्राईक एंडला आपण पाहतोय अविनाश. यावेळेस चांगला फटका समोरच्या दिशेला, परंतु फटका फसलाय. क्षेत्ररक्षक येतोय, चुकी करत नाही. या संघाची फलंदाजी मात्र मजबूत आहे, परंतु कॉन्फिडन्स पाहिजे. यावेळेस लो फुलटॉसचा चेंडू समोरच्या दिशेला, क्षेत्ररक्षक येतोय लॉंग ऑफचा. एक धाव आणि एका धावेने धावफलक पुढे जात असताना 20 धावा. चांगली गोलंदाजी केली आपण पाहतोय जितेशनं. फक्त 5 चेंडू फेकलेत आणि फक्त 4 सिंगल धावा दिल्यात. जबरदस्त गोलंदाजी. पहिल्या षटकामध्ये 16 धावा कुठल्या होत्या, त्यानंतर कमबॅक करून दाखवले गोलंदाज जितेशनं. यावेळेस फटका फसलाय. यावेळेस जलची संधी लॉंगॉनचा, क्षेत्ररक्षक चुकी करत नाही. फलंदाज कपिल बॅक टू डगआउट.
नवीन फलंदाज आपण पाहतोय संजय. गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकाल हितेश. संघासाठी शेवटचं आणि हाणामारीचं षटक फेकण्यासाठी गोलंदाज हितेश आपण पाहू शकता गोलंदाजी मार्कवर. आणि स्ट्राईक एंडला असेल चंदन पादीर, नॉन स्ट्राईकला असेल संजय. यावेळेस चांगला फटका समोरच्या दिशेला, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक आलाय आणि यावेळेस एकच धाव. एका धावेने धावफलक पुढे जात असताना 21 धावा. पहिल्या षटकामध्ये चांगली सुरुवात केली होती, त्यानंतर मात्र टीम ऐनाचीवाडी संघाला पूर्णपणे बॅकफुटवर आणले. टीम आनंदवाडी नेरळ संघाच्या गोलंदाजाने जबरदस्त कमबॅक करून दिले. स्ट्राईक एंडला आपण पाहू शकाल संजय. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, कोणताही संपर्क होत नाही, निर्धाव चेंडू. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, मला वाटतं आंधळी फटका आणि हा निर्धाव चेंडू. कोणत्याही प्रकारचा संपर्क नाही. धावसंख्या स्थिर 21 धावा. पहिल्या षटकामध्ये जबरदस्त प्रहार केले होते, आता मात्र पूर्णपणे ऐनाचीवाडी संघाला बॅकफूटवर आणून ठेवलंय. गोलंदाज असतील टीम आनंदवाडी संघाचे. फुलटॉस चेंडू, चेंडू जातोय समोरच्या दिशेला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आलाय. एक धाव येते आणि एका धावेने धावफलक पुढे जात असताना 22 धावा. आता मात्र स्ट्रायकेला असेल चंदन पादीर. चंदनला मात्र 2 चेंडूमध्ये 2 मोठे फटके खेळावे लागतील. यावेळेस चांगला फटका आणि यावेळेस क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, चुकी करत नाही. Chandan back to dugout.
अर्जुन आंब्याखाली जे क्षेत्ररक्षक आहेत त्यांना आपण विनंती करतो, आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबा. यावेळेस अजून एक चांगला चेंडू, निर्धाव चेंडू, काय गोलंदाजी केले गोलंदाज हितेशनं, कमालीचं षटक. धावसंख्या 22 आणि विजयासाठी आनंदवाडी संघाला 23 धावांचं लक्ष. मनोज भोईर साहेबांचं आगमन झाले, त्यांच्या आयोजकांच्या वतीनं या संध्याकाळच्या सत्रामध्ये हार्दिक असं स्वागत. नक्कीच सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण व्यासपीठावर बसून घ्या. येणारे 18 चेंडू आणि टीम आनंदवाडी संघाला 23 धावांचं एक छोटं लक्ष आपण पाहू शकाल. एक देऊया संधी डीजे मास्टरला. संघाने आणि चालू सामन्यातील विजयी संघ मात्र त्यांच्या सोबत मेगा फायनल खेळेल. चला सलामीची जोडी लवकर इंटर करा. 18 चेंडू आणि 23 धावांची गरज.
नक्कीच माननीय श्री संदीप रसाळ साहेब यांच्याकडून कॅश प्राईज लावली जाते. षटकार हॅट्रिक जर आपण फलंदाजाने मारली तर 500 रुपयाचे कॅश प्राईज. आता मात्र मान्यवरांचं ATM मात्र खुले केले जातात. नक्कीच पैशांची खैरात केली जाईल. 18 चेंडू आणि 23 धावांची गरज. सलामीची जोडी आपण पाहतोय प्रमोद आणि आतिश. यावेळी जोरदार अपील, LBW ची शिकार फलंदाज गोल्डन डकची शिकार ठरतोय प्रमोद. फलंदाज मात्र तंबूच्या आसऱ्याला पाठवून दिलंय. LBWच्या स्वरूपात आपण पाहू शकाल. Pramod back to dugout. नवीन फलंदाज आपण पाहू शकाल तिसऱ्या क्रमांकावर या संघाचा कर्णधार आपण पाहू शकाल सुनील. कमबॅक करून दिलंय, छोटं लक्ष आहे परंतु पहिल्या चेंडूवर मोठा विकेट प्राप्त करून दिलाय अर्जुननं. आता मात्र नवीन फलंदाज आपण पाहू शकाल स्ट्राईक एंडवरती तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज सुनील. यावेळेस अजून एक चांगला चेंडू, जोरदार अपील केली जाते. यावेळेस निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा सुनील. यावेळेस आता मात्र चांगला फटका, धावबाची संधी होणार का? आणि यावेळेस कॉलिंग नाही क्षेत्ररक्षकामध्ये. यावेळेस धावबाची संधी मात्र गमावले टीम ऐनाचीवाडी संघानं आणि जीवदान मिळतंय फलंदाज सुनीलला. एका धावेने मात्र अकाउंट ओपन झाले टीम आनंदवाडी संघाचं. आता मात्र स्ट्राईक एंडला आपण पाहू शकाल सलामीचा फलंदाज आतिश.
एक धावा, धावफलकार फक्त एक धाव कमबॅक करून दिलंय. यावेळेस फटका फसलाय, क्षेत्ररक्षक पोहोचणार का? येस, यावेळेस गोल्डन डकची शिकार मात्र आपण पाहू शकाल. Atish back to dugout. धन्यवाद डीजे मास्टर. काय गोलंदाजी केले अर्जुन. नवीन फलंदाज आपण पाहतोय चौथ्या क्रमांकावर अविनाश. यावेळेस जेलची संधी मात्र जेल सुटला जातो आणि यावेळेस नक्कीच आपण पाहू शकाल चेंडू जातोय सीमा रेषा पार चौकार. या चौकाराने धावफलक पुढे जात असताना आपण पाहतोय 5 धावा, 2 गडी बाद 5. यावेळेस फुलटॉस आणि यावेळेस जबरदस्त समाचार, चेंडू मात्र जाऊन पोहोचेल सीमा रेषा पार चौकार.
12 चेंडू आणि 14 धावांची गरज. धावफलकार धावा आपण पाहतोय 2 गडी बाद 9 धावा. स्ट्रायकेला आपण पाहतोय सुनील, नॉन स्ट्राईकला अविनाश आणि गोलंदाजी मार्कर अष्टपैलू खेळाडू ऐनाचीवाडी संघाचा कपिल लचका. 12 चेंडू आणि 14 धावांचं सोपं लक्ष, परंतु क्रिकेटमध्ये जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही सामना कुठे जाईल, कारण क्रिकेट म्हटला तर एक अनिश्चिततेचा खेळ. स्ट्राईक एंडला आपण पाहतोय सुनील, नॉन स्ट्राईकला अविनाश आणि गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय कपिल. 5 क्षेत्ररक्षक आपण पाहतोय 38 सर्कलच्या बाहेर. पहिला चेंडू असेल कपिल यांचा, स्ट्राईक एंडला आपण पाहू शकता सुनील. धावसंख्या 9 आणि विजयासाठी फक्त 12 चेंडू आणि 14 धावांची गरज. यावेळी चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू सीमा रेषा पार, चौकार. मास्टर आपलं सुद्धा आभार. एक चांगली संगीत आपल्या माध्यमातून. या चौकाराने धावफलक पुढे जात असताना आपण पाहतोय 13 धावा. विजयासाठी 11 चेंडू आणि 10 धावांची गरज. स्ट्राईक एंडला आपण पाहतोय आनंदवाडी संघाचा स्टार सुनील. यावेळेस शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू, निर्धाव चेंडू. आता मात्र कमबॅक करून दिले कपिलनं. पुढील चेंडू सुनीलसाठी. यावेळेस इनसाइड एज आणि चेंडू जातोय फाईन लेगच्या क्षेत्रामधून सीमारेषेच्या दिशेला. यावेळेस चेंडू मात्र सीमारेषा पार, चौकार.
17 धावा, विजयासाठी फक्त 6 धावांची गरज. 9 चेंडू आणि 6 धावांची गरज. स्ट्रायकिंगला सुनीलला पाहतोय. यावेळेस चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहे परंतु यावेळेस परंतु चेंडू मात्र आवाक्याच्या बाहेर आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवून दिले चौकारासाठी. 8 चेंडू आणि 2 धावांची गरज. कप्तानी पारी खेळतोय फलंदाज सुनील. 2 धावांची गरज. यावेळेस चांगलं क्रिकेट, अक्षरशः त्याला माहित आहे सामना जिंकवलाय आणि यावेळेस विजय फटका येतोय सुनीलच्या बॅटमधून आणि यावेळेस फायनलमध्ये धडक मारले टीम आनंदवाडी संघानं. आनंदवाडी.